वळूयात पुढच्या बातमीकडं. महाराष्ट्र राज्य सिंचन कर्मचारी संघटनेच्या वतीनं विविध मागण्यांसाठी आज लाक्षणिक आंदोलन करण्यात आलं. महाराष्ट्र राज्य सिंचन कर्मचारी संघटनेच्या वतीनं विविध मागण्यांसाठी येथील लाभक्षेत्र विकास प्राधिकरण कार्यालयासमोर लाक्षणिक आंदोलन करण्यात आलं. महाराष्ट्र राज्य सिंचन कर्मचारी संघटनेच्या वतीनं विविध मागण्यांसाठी वारंवार शासन दरबारी निवेदनं दिली, मात्र दखल न घेतल्यानं आज आंदोलनाचं हत्यार उपसण्यात आलं. प्रवास भत्ता 3000 रुपये मासिक वेतनात अदा करण्यात यावेत, नोव्हेंबर 2005 नंतरच्या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन लागू करणे, महामंडळ रद्द करून पूर्ववत करणे, अनुकंपा भरती विनाअट चालू करणे आदी मागण्यांसाठी आंदोलन करण्यात आलं.
या पदास रुपये 1900 ग्रेड पे वरून रुपये 2400 देणे क्रमप्राप्त आहे. हा GR 2009चा असून आज तागायत शासनाने याचं काही अंमलबजावणी केलेली नसल्यामुळे आत्ता आज जर आम्ही लाक्षणिक संप ह्या शासनाला दाखवून देतोय, आमची ताकद दाखवून देतोय संपूर्ण राज्यामध्ये. यानंतर तातडीने जर शासन आमच्या मागण्या मान्य करेल, सकारात्मक भूमिका आम्ही ठेवलेली आहे, अपेक्षा ठेवलेल्या आहे, झालं तर दुधात साखर, अन्यथा आम्ही संपूर्ण राज्यभर 26 डिसेंबरपासून बेमुदत संपावर जाणार आहोत.